हॅलो फ्रेंड्स, आज आपण अनुस्वार असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. हा 11वा भाग आहे. या आधीचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. संत. संत या शब्दाची फोड केली आहे. स अधिक अनुस्वार सन आणि शेवटी पाय मोडलेला त, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही म्हणून आपण तच्या पुढे अ लिहिणार नाही. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि एस हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. स वरती अनुस्वार आहे. संत ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अन असा उच्चार होतो. अनुस्वारला इंग्लिशमध्ये ए एम अम किंवा ए एन अन असं लिहितात. संतमध्ये अनचा उच्चार होतो म्हणून आपण ए एन अन लिहिणार आहोत. SAN सन. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग संतचं स्पेलिंग काय तयार झालं? SANT संत. पंख. पंख या शब्दाची फोड केली आहे. प पवर अनुस्वार पंग आणि शेवटी पाय मोडलेला ख, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात म्हणून आपण इथे पी लिहून घेतला आणि पी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. प वरती अनुस्वार आहे. पंख ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अन असा उच्चार होतो. अनला इंग्लिशमध्ये ए एन असं लिहितात म्हणून आपण इथे ए एन लिहून घेतलं. PAN पंग. खला इंग्लिशमध्ये KH असं लिहितात म्हणून आपण इथे KH लिहून घेतलं. KH ख. ख हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही म्हणून आपण KHच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पंखचं स्पेलिंग काय तयार झालं? PANKH पंख. संपत. संपत या शब्दाची फोड केली आहे. स सवर अनुस्वार सम, प अधिक अ प आणि शेवटी पाय मोडलेला त, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. संपत ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी स पुढे अमचा ध्वनी येतो. सम. अमला आपण इंग्लिशमध्ये AM असं लिहितो म्हणून आपण इथे AM लिहून घेतलं. SAM सम. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. संपत ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी प पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. PA प. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग संपतचं स्पेलिंग काय तयार झालं? SAMPAT Sampat. Manju. Manju या शब्दाची फोड केली आहे. म मवर अनुस्वार मम, ज जला दुसरा उकार जू.
मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि एम हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. मंजू ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अन असा उच्चार होतो आणि अनला आपण इंग्लिशमध्ये AN असं लिहितो, म्हणून आपण इथे AN लिहून घेतलं. MAN मन. जला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. जला दुसरा उकार आहे आणि दुसऱ्या उकारला आपण इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितो, परंतु मंजू या शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला दुसरा उकार आहे आणि शब्दात ज्यावेळी शेवटच्या अक्षराला दुसरा उकार येतो त्यावेळी डबल ओ न लिहिता यू लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. JU जू. फ्रेंड्स, दुसऱ्या उकाराचे शब्द आपण 6व्या भागामध्ये शिकलो. तो भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो तुम्ही पाहून घ्या. मग मंजूचं स्पेलिंग काय तयार झालं? MANJU Manju. Nandan. Nandan या शब्दाची फोड केली आहे. न नवर अनुस्वार नन, the अधिक अ the आणि शेवटी पाय मोडलेला न, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण नच्या पुढे अ लिहिणार नाही. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला आणि एन हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. न वरती अनुस्वार आहे. नंदन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अनचा उच्चार होतो आणि अनला इंग्लिशमध्ये AN असं लिहितात, म्हणून आपण इथे AN लिहून घेतलं. NAN none. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. नंदन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी द पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. DA the. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग नंदनचं स्पेलिंग काय तयार झालं? NANDAN Nandan. Shankar. Shankar या शब्दाची फोड केली आहे. श अधिक अनुस्वार शं, क अधिक अ क आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण रच्या पुढे अ लिहिणार नाही. शला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं आणि एस हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. श वरती अनुस्वार आहे. शंकर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अनचा उच्चार होतो आणि अनला इंग्लिशमध्ये AN असं लिहितात, म्हणून आपण इथे AN लिहून घेतलं. SHAN शं. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. शंकर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी क पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. KA क.
रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग शंकरचं स्पेलिंग काय तयार झालं? SHANKAR Shankar. Champa. चंपा या शब्दाची फोड केली आहे. च च अनुस्वार चम, प पलाकाना पा. चला इंग्लिशमध्ये CH असं लिहितात, म्हणून आपण इथे CH लिहून घेतलं. CH च आणि C हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. च वरती अनुस्वार आहे. चंपा ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अमचा ध्वनी येतो आणि अमला इंग्लिशमध्ये AM असं लिहितात, म्हणून आपण इथे AM लिहून घेतलं. CHAM चम. पला इंग्लिशमध्ये P असं लिहितात, म्हणून आपण इथे P लिहून घेतला. पला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. PA पा. मग चंपाचं स्पेलिंग काय तयार झालं? CHAMPA Champa. डंका. डंका या शब्दाची फोड केली आहे. ड डवर अनुस्वार डन, क कलाकाना का. डला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला आणि डी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. ड वरती अनुस्वार आहे. डंका ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अनचा उच्चार होतो आणि अनला इंग्लिशमध्ये AN असं लिहितात, म्हणून आपण इथे AN लिहून घेतलं. DAN done. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. कला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. KA का. मग डंकाचं स्पेलिंग काय तयार झालं? DANKA डंका. रंग. रंग या शब्दाची फोड केली आहे. र रवर अनुस्वार रंग आणि शेवटी पाय मोडलेला ग, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही म्हणून आपण शेवटी अ लिहित नाही. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला आणि आर हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. र वरती अनुस्वार आहे. रंग ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अनचा ध्वनी येतो आणि अनला इंग्लिशमध्ये AN असं लिहितात, म्हणून आपण इथे AN लिहून घेतलं. RAN run. गला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. ग हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण जीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग रंगचं स्पेलिंग काय तयार झालं? RANG रंग. पंगत. पंगत या शब्दाची फोड केली आहे. प पवर अनुस्वार पन, ग अधिक अ ग आणि शेवटी पाय मोडलेला त. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. प वरती अनुस्वार आहे. पंगत ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अनचा ध्वनी येतो आणि अनला इंग्लिशमध्ये AN असं लिहितात, म्हणून आपण इथे AN लिहून घेतलं. PAN पन. गला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. पंगत ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ग पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. GA ग. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पंगतचं स्पेलिंग काय तयार झालं? PANGAT पंगत. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण अनुस्वार असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.